नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, काव्या जीवावरती खूप चिडलेली असते. ती त्याला म्हणते की जीवा, तू फक्त टॅटू झाला नाही आहेस, तर त्या टॅटूबरोबर तू माझं अस्तित्वही जाळून टाकलेलं आहे आणि म्हणूनच म्हणूनच आज माझं लग्न मोडून तुझ्यासोबत नाव जोडू पाहणारे हे काव्या आज पूर्णपणे संपलेले आहे, असं ती खूप मोठमोठ्याने जीवाला म्हणत असते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं. तो टॅटू मिटून त्याने तिचं अस्तित्व, तिचं प्रेमच नष्ट केलेलं असतं. ती म्हणते आज ही काव्या पूर्णपणे संपलेली आहे आणि इथून पुढे तू फक्त माझ्या ताईचा नवरा आहे. जे काही आपलं होतं ते आता सर्व काही संपलेलं आहे. इथून पुढे तू फक्त माझ्या ताईचा नवरा असशील, एवढंच आपल्यामध्ये नातं आता उरणार आहे. आणि हो, आतापर्यंत तू प्रेम कसं करावं हे तू शिकवलंस आणि प्रेम कसं करू नये हे देखील तू शिकवलं. तुझ्या या दिलेल्या शिकवणीबद्दल धन्यवाद, असं म्हणून ती तिथून निघून गेलेली असते.